नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विठ्ठल रुक्माई माझा ऐकून घ्या ना, विठ्ठल रुक्माई माझा ऐकून घ्या ना. आज आहे आषाढी एकादशी फराळाला याना. आज आहे आषाढी एकादशी फराळाला याना. फराळाला केली साबुदाण्याची खिचडी, फराळाला केली साबुदाण्याची खिचडी. चवीसाठी आणलया ताक आणि लोणी, चवीसाठी आणलया ताक आणि लोणी. विठ्ठल रुक्माई माझा ऐकून घ्या ना, विठ्ठल रुक्माई माझा ऐकून घ्या ना. आज आहे आषाढी एकादशी फराळाला याना. आज आहे आषाढी एकादशी फराळाला याना. फराळाला केली दुधाची खीर, फराळाला केली दुधाची खीर. त्यात टाकले तूप आणि साखर, त्यात टाकले तूप आणि साखर. सोबतीला केला साबुदाण्याचा चिवडा, सोबतीला केला साबुदाण्याचा चिवडा. नामदेव जनाबाईला सोबतीला आणा, नामदेव जनाबाईला सोबतीला आणा, सोबतीला आणा. विठ्ठल रुक्माई माझं ऐकून घ्या ना, विठ्ठल रुक्माई माझं ऐकून घ्या ना. आज आहे आषाढी एकादशी फराळाला याना. आज आहे आषाढी एकादशी फराळाला याना, फराळाला याना. फराळाला केले भगरीचा शिरा, फराळाला केला भगरीचा शिरा. काजू बदाम वेलची केळाची फणी, काजू बदाम वेलची केळाची फणी. विठ्ठल रुक्माई माझं ऐकून घ्या ना, विठ्ठल रुक्माई माझं ऐकून घ्या ना. आज आहे आषाढी एकादशी फराळाला याना.
आज आहे आषाढी एकादशी, फराळाला याना, फराळाला याना. एका जनार्दनी टाळ वाजत्यात खना खना, एका जनार्दनी टाळ वाजत्यात खना खना. टाळ चिपळ्या हाती घेतल्या, विठ्ठल रुक्माई भजनाला याना. टाळ चिपळ्या हाती घेतल्या, विठ्ठल रुक्माई भजनाला याना, भजनाला याना. विठ्ठल रुक्माई माझं ऐकून घ्याना, विठ्ठल रुक्माई माझं ऐकून घ्याना. आज आहे आषाढी एकादशी, फराळाला याना. आज आहे आषाढी एकादशी, फराळाला याना, फराळाला याना. धन्यवाद.